नमस्कार. ओवीचा बड्डे असतो आणि जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश ओवीचा बड्डे आहे ना, आपण शर्वरी वंसनना काहीतरी सरप्राईज देऊया, कारण शर्वरी वंसनचा मूड खूप ऑफ झाला आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो ठीक आहे. आणि ऋषिकेश आणि जानकी प्लॅन करतात. आता ऋषिकेश इकडे शर्वरीच्या घरी येतो. शर्वरीच्या घरी आल्यावर तो मालती काकूला बोलतो, मालती काकू हे बघा, जे झालं गेलं ते विसरून जा आणि आज ओवीचा बड्डे आहे, तुम्हाला मी न्यायला आलो आहे, घरी चला. तेव्हा मालती म्हणते मी नाही येणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो असं काय करताय, एक आजी म्हणून आशीर्वाद द्यायला नको का तुम्ही ओवीला, प्लीज चला ना प्लीज. तेव्हा मालती म्हणते ठीक आहे. आता मालती, शर्वरी, विक्रांत सर्वजण आता इकडे रणदिव्यांच्या घरी यायला निघालेले असतात. जानकीने इकडे सगळी तयारी करून ठेवलेली असते बड्डेची. ओवी खूपच खुश असते. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू बड्डे करतेस काय, ओवीचा बड्डे करायचा आहे तुला? अगं पण ओवीच्या बड्डेच्या दिवशी जर ओवीच नसेल तर काय करायचं? आता मात्र ऐश्वर्याने प्लॅन केलेला असतो ओवीच्या बड्डेच्या दिवशी ओवीला किडनॅप करण्याचा. आता सर्वजण हॉलमध्ये तयारी करत असतात आणि ओवी रूममध्ये झोपलेली असते. त्या संधीचा फायदा घेऊन ऐश्वर्या ओवीला तिथून तिचं तोंड दाबून गायब करते आणि तिच्या माणसांना सांगते, हिला घेऊन कुठेतरी डांबून ठेवा, मी तिथे येते, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत हिला सोडायचं नाही. तेव्हा ते गुंड म्हणतात, ऐश्वर्याची माणसं ठीक आहे. आणि ऐश्वर्याची माणसं ओवीला घेऊन तिथून निघून जातात. आता ऋषिकेश म्हणतो, जानकी सगळी तयारी झालेली आहे, तू ओवीला उठवून घेऊन ये. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ठीक आहे ऋषिकेश, मी ओवीला घेऊन येते. आणि जानकी रूममध्ये येते आणि बघते तर काय, रूममध्ये ओवी झोपलेली नसते. तेव्हा जानकी हाका मारते, ओवी ओवी ओवी. पण ओवी एक नाही का दोन नाही, ओवी आवाजच देत नाही, कारण ओवी रूममध्येच नसते तर ओवी कसा आवाज देणार. जानकी जोरात ओरडते, ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश धावत रूममध्ये येतो आणि विचारतो, जानकी काय झालं? जानकी म्हणते, अहो बघा ना, बघा आपली ओवी इथे नाही आहे. आता ते ऐकून ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, कुठे गेली आपली ओवी? जानकी आपली ओवी कुठे आहे? तेव्हा जानकी म्हणते, इथे तर झोपलेली होती, अचानक कुठे गायब झाली, कुठे गेली माझी ओवी? आणि जानकी जोरजोरात रडायला लागते. ऋषिकेश जानकीला घेऊन खाली येतो. घरातले सर्वजण ऋषिकेशला विचारतात, ऋषिकेश काय झालं? शर्वरीचा नवरा, शर्वरी आणि तिची सासूसुद्धा आलेली असते. शर्वरीसुद्धा विचारते, दादा काय झालं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ओवी हरवली आहे, ओवी सापडत नाही आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते, ज्यांनी कोणी माझ्या ओवीला किडनॅप केलं असेल, पळवून नेलं असेल ना, त्यांना मी सोडणार नाही. ऋषिकेश मला माझी जानकी हवी आहे म्हणजे हवी आहे. ऋषिकेश आज माझ्या मुलीचा बड्डे आहे आणि माझी मुलगी कुठे आहे? मला तिला मिठीत घ्यायचं आहे, कुरवाळायचं आहे, प्लीज आत्ताच्या आत्ता माझ्या मुलीला घेऊन या. ऋषिकेश काही करा.
जानकी खूप रडत असते. जानकीचा त्रास बघून ऐश्वर्या हसत असते. ऋषिकेश म्हणतो, थांब, मी आत्ताच्या आत्ता जाऊन पोलीस कंप्लेंट करतो. विक्रांत म्हणतो, चला चला ऋषिकेश दादा, मी सुद्धा सोबत येतो. आणि विक्रांत आणि ऋषिकेश पोलीस कंप्लेंट करायला जातात. तिकडे सुमित्रा आणि शर्वरी, मालती सर्वच जण जानकीची समजूत काढत असतात, तिला समजावत असतात, ओवी येईल आपली, घाबरू नकोस, ओवी कुठेच गेली नसेल, ओवीला काही होणार नाही. पण जानकी काही ऐकायला तयार नसते. जानकी खूप रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.